S C N न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील घोडदे येथे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळामध्ये सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून घोडदे गाव आणि परिसरामध्ये स्वच्छता अभियानाला नुकतीच सुरुवात करण्यात आली. भाजपच्या नेता आणि सामाजिक कार्यकर्त्या कविता क्षीरसागर यांचा ह्या मोहिमेमध्ये विशेष सहभाग दिसून येतो आहे. ह्या मोहिमेच्या निमित्ताने संपूर्ण गावात स्वच्छतेचा संदेश देणारे वेगवेगळे उपक्रम ह्या काळामध्ये राबवले जाणार आहेत. कविता क्षीरसागर यांच्यासोबतच घोडदे ग्रामपंचायतीच्या सरपंच अंजनाताई पवार, उपसरपंच जयश्रीताई क्षीरसागर, किरण क्षीरसागर, संजय गांगुर्डे, कांतीलाल पवार, अमोल क्षीरसागर तसेच भाजपाचे पदाधिकारी अनिल क्षीरसागर, दीपक घरटे, पोलीस पाटील संजोग मोरे, ग्रामसेवक पंकज पगारे, तलाठी तसेच आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये सक्रिय सहभागी आहेत. याशिवाय आशा कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सुनील महाजन यासोबतच घोडदे गावातील ग्रामस्थ ह्या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. ह्या उपक्रमाच्या निमित्ताने घोडदे गाव आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात कविता क्षीरसागर यांनी या उपक्रमासंदर्भात एस सी एन न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी साक्री. धन्यवाद.
सगळ्या डिपार्टमेंट मिळून आपण एक एक वेगळं आगळं असं एक आदरणीय सरपंचताई आणि उपसरपंचताई, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून आपण एक आगळं वेगळं एक ग्रामपंचायत आपण पण तयार करू. आमचा सगळ्यांचा सहभाग असेल. आदरणीय पंकज दादाला मी विनंती करते की जिथं कुठे आमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून जिथं कुठे आमचा एक सहभाग असेल, सहभाग लागत असेल तर त्यांनी मला सांगावा. मी नेहमीच त्यांच्यासाठी तत्पर राहील, गावासाठी तत्पर राहील आणि सगळेजणांनी वेळ.